नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सगळ्यांचा खास आवडता मेनू छोले-भटुरे कसे करायचे ते बघणार आहोत. आजचे छोले हे घरच्या घरीच ताजा ताजा मसाला तयार करून केलेले आहेत. मसाल्याची रेसिपी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तसंच भटुरे मस्त फुगण्यासाठी आणि खुसखुशीत होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्सही दिलेल्या आहेत. एकाच व्हिडिओमध्ये 3 रेसिपीज दिलेल्या आहेत. चला बघूया. छोले करण्यासाठी थोडी पूर्वतयारी. 1 वाटी छोले 10-12 तास पाण्यात भिजत ठेवायचे. काल रात्री छोले भिजवलेले होते. छोले भिजलेले आहेत. छोले भिजल्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचं. छोले कुकरमध्ये शिजवायचे आहेत. हे कुकरच्या डब्यात ठेवून त्यात थोडंसं पाणी घालायचं. 7-8 शिट्ट्यांमध्ये छोले अगदी मऊ शिजतात. छोले शिजतायत तोपर्यंत भटुऱ्यांची तयारी करूया. भटुरे करण्यासाठी 2 वाट्या मैदा, पाव वाटी बारीक रवा, रवा बारीक किंवा जाड कुठलाही घेऊ शकता, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा बेकिंग पावडर. सगळं मिक्स करून घेऊया. ज्या वाटीने रवा मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचं. तेल 1 टेबलस्पून. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. यामध्ये आज मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. बेकिंग पावडरऐवजी बेकिंग सोडा अर्धा चमचा घातला तरी चालेल किंवा त्याऐवजी इनो असेल तर तो घातला तरी चालेल. इनो घालणार असाल तर तो थोडा जास्त म्हणजे 1 चमचा घालायचा. पुन्हा सांगते, बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा घातला तर अर्धा चमचा आणि त्याऐवजी इनो घातला तर 1 चमचा घालायचा. भटुऱ्यांसाठी या तिन्हीपैकी कुठलाही एक तुम्ही वापरू शकता. पीठ भिजवून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून मळून घेऊया. हे पीठ घट्ट भिजवायचं नाही, थोडंसं सॉफ्टच भिजवायचं. भटुऱ्यांचं पीठ साधारण 3-4 तास भिजावं लागतं. त्यापेक्षा जास्त वेळ भिजलं तरी चालतं. हे पीठ जेवढं जास्त भिजेल तेवढे भटुरे छान होतात. हे आता 3-4 तास झाकून ठेवूया. पीठ भिजतंय, छोलेही शिजतायत, तोपर्यंत छोल्यांसाठी ताजा ताजा मसाला तयार करूया. साहित्य बघूया. 2 चमचे धने, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा शहाजिरं, 2 तमालपत्र, दालचिनीचा छोटा तुकडा, 5-6 काळी मिरी, 4-5 लवंगा, 1 हिरवी वेलची. तुमच्याकडे मसाला वेलची असेल तर तीही एक घातली तरी चालेल. जायपत्री म्हणजेच जावित्री 1 तुकडा, थोडासा ओवा, 7-8 मेथीदाणे. हे सगळे खडे मसाले थोडेसे गरम करून घ्यायचे. तमालपत्राची पानं थोडे तुकडे करून टाकूया. मसाले खूप जास्त वेळ भाजायचे नाहीयेत, थोडेसे गरम करून घ्यायचे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. मसाले भाजून झालेले आहेत, हे थोडे गार होऊ द्यायचे आहेत. मसाले मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. यामध्ये अजून थोडे मसाले ॲड करायचे आहेत. पाव चमचा सुंठ पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, एक छोटासा तुकडा चिंच, एक अगदी छोटा जायफळाचा तुकडा, पाव चमच्यापेक्षाही अगदी कमी हिंग, थोडंसं मीठ. आता हे सगळं बारीक वाटून घ्यायचे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर काळं मीठ घालू शकता, तसंच ड्राय अनारदाणाही घालू शकता. अनारदाणा घालायचा असेल तर 1 चमचा अनारदाणा थोडासा गरम करून या मसाल्यांमध्ये घालायचा. मसाला वाटून झालेला आहे. वा, मसाल्याचा मस्त सुगंध येतोय. छोले शिजवून झालेले आहेत. हे बघा, छोले अगदी मऊ शिजलेले आहेत. तसे जर ते शिजलेले नसतील तर परत शिजवून घ्या. हे 4 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो छोटे आहेत म्हणून मी 4 घेतलेत. टोमॅटो मोठे असतील तर 3च घ्या. 2 कांदे घेतलेले आहेत, 5-6 लसूण पाकळ्या आणि हे किसलेलं आलं 1 चमचा घेतलेलं आहे. मसाला बारीक केलेल्या भांड्यातच चिरलेला कांदा, आलं, लसूण हे बारीक वाटून घेऊया. कढईत 3 टेबलस्पून तेल घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा, आलं, लसणाचं वाटण घालूया. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता त्याच भांड्यात टोमॅटो प्युरी करूया. कांदा थोडा परतून झालेला आहे, त्यातच टोमॅटो प्युरी घालूया. हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. थोडंसं मीठ घालूया. आता झाकण ठेवून याला एक वाफ आणायची.
हे बघा, तेल सुटलेलं आहे, टोमॅटो कांदा शिजलेला आहे. यामध्ये आता 1 चमचा तिखट, तयार केलेला छोले मसाला 2 चमचे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाला घरी तयार करणं शक्य नसेल तेव्हा तुम्ही रेडीमेड छोले मसाला यामध्ये वापरला तरी चालेल. मसाल्याचा मस्त वास येतोय. तुम्ही असा मसाला करून छोले केलेत तर शेजारी नक्कीच तुम्हाला विचारायला येतील, हा कुठला मसाला घातलाय. मसाला तयार झालेला आहे. त्यात शिजवलेले छोले घालूया. त्यातलं पाणीही घालायचे. अजून थोडंसं गरम पाणी घालूया. चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया. याआधी थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं. अजून अर्धा चमचा तिखट, 2 चमचे तयार केलेला मसाला. छोल्यांमध्ये तिखट आणि मसाला घालतो ते एकदम घालायचं नाही, असं 2 स्टेप्समध्ये घालायचं. कांदा टोमॅटो प्युरीमध्ये थोडंसं तिखट आणि मसाला घालायचा आणि त्यानंतर छोले घातल्यानंतर उरलेलं तिखट आणि मसाला घालायचा. हा घरी केलेला मसाला घातल्यामुळे छोलेला टेस्ट खूप छान येते आणि ग्रेव्ही छान दाट होते. इथे एक टीप सांगतेय, छोले करताना पाणी जास्त घातलं गेलं किंवा भाजी थोडी पातळ झाली तर थोडे शिजवलेले छोलेच मिक्सरमध्ये बारीक करून घालायचे, म्हणजे छान दाटसर ग्रेव्ही तयार होते. झाकण ठेवून एक 10 मिनिटं छोले शिजू द्यायचे आहेत. छोले तयार झालेले आहेत. भटुऱ्यांचं पीठ 3-4 तास भिजलेलं आहे, छान फर्मेंट झालेलं आहे. थोडंसं तेल लावून मळून घेऊया. यातला एक छोटा गोळा घेऊन भटुरा करूयात. थोडासा मैदा लावून घ्यायचा. मैदा आहे त्यामुळे लाटताना तो आकसतो, त्यामुळे थोडासा मैदा लावून लाटला तर तो व्यवस्थित लाटता येतो. भटुरे खूप जाड लाटायचे नाहीत. हे बघा, इतपत पातळ लाटायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. भटुरे तळताना तेल छान तापलेलं हवं. तेलात टाकल्यानंतर भटुरा लगेच वर येतो. तो फुलून वर आला की त्यावर तेल उडवायचं. हे बघा, भटुरा मस्त फुगलेला आहे. भटुरा लहान मोठा तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये करू शकता. फक्त भटुरा तळताना साईडला असं तेल राहिलं पाहिजे, एवढाच आकार करायचा. किंवा अगदी मोठा भटुरा करणार असाल तर तेल तेवढ्या प्रमाणात जास्त घ्या. भटुरा तळून झालेला आहे. हे बघा, अजिबात तेलकट झालेला नाहीये.
भटुरे तळताना गॅस नेहमी हाय फ्लेम ठेवून भटुरे तळा. गॅस लो फ्लेम ठेवून कधीच भटुरे तळायचे नाही, खूप तेलकट होतात आणि चिवट होतात. तुम्ही असा ताजा मसाला तयार करून छोले भटुरे करून बघा. आवडल्यास कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. एवढ्या आकाराचे 9-10 भटुरे तयार होतील. हे छोले भटुरे 3-4 व्यक्तींना व्यवस्थित पुरतील. पुन्हा भेटूया अशाच चमचमीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.